वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत 4000 वृक्षांची लागवड, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांचा शासनाच्या आवाहनास प्रतिसाद. नांदेड जिल्ह्यातील सर्व नगर परिषदा, नगरपंचायती क्षेत्रात 22/8/2025 रोजी एकूण 90,000 वृक्ष लागवड करण्यासंबंधी वरिष्ठ कार्यालयाच्या निर्देशानुसार नगरपंचायत माहूरसाठी 4000 वृक्ष एकाच दिवसात म्हणजे शुक्रवारी लावण्याचे आदेश होते. आदेशास प्रतिसाद देत नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी मातृतीर्थ कुंड परिसरातील जंगलाला लागून असलेल्या जागेत दिनांक 22 रोजी 4000 वृक्षांचे वृक्षारोपण मान्यवरांच्या उपस्थितीत केले. यावेळी नगर परिषदचे माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नगरसेवक इरफान सय्यद, विजय कामटकर, शेख अफसरली, सुमित खडसे, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, इलियास बावाणी, सहाय्यक कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, लेखापाल विशाल मरेवाड, कार्यकारी अधिकारी स्वाती गुहाडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवीदास जोंधळे, CLTC Vishal Dhore, Ambadas Mukte, Gopal Chavan, Vijay Shinde, CC Mazhar Shaikh, स्वच्छता दूत गणेश जाधव, वैजंता सोनकांबळे, ज्योती नलावडे, आशाताई नरवडे, तलवारे, ससाणे जाधव, रामसिंग थुरवाल, विलास बोरकर, अनिल खडसे व सर्व अधिकारी, सफाई कामगार, पत्रकार बंधू, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
माहूर नगरपंचायततर्फे माननीय या नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही माहूर शहरात 4000 झाडं लावाचा प्रकल्प केलेला आहे आणि ते झाडं लावण्यासाठी संबंधित पत्रकार, माझे नगरसेवक, कर्मचारी, महिला बचत गट, सर्व लोकांनी इथं उपस्थित राहिले आणि ही जगवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून घेणार आहोत. याच्यासाठी एक विशिष्ट टीम आम्ही तैनात ठेवणार आहोत. पाणी किंवा याचं हे जगाव कसं, फक्त लावूनच याला मोकळं करायचं नाही. असेच प्रकल्प या अगोदर आम्ही माहूर शहरात लावले होते, त्यापैकी 60% झाड आज जिवंत आहे. याच मातृतीर्थ परिसरामध्ये तुम्ही अगर बघितलं, एक दाट घना जंगलसारखा आपण एक वातावरण माहूर शहरात या वृक्षारोपणाच्या माध्यमातून केलेलं आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.